आज आपण एकही थेंब तेल न वापरता, तूप न वापरता आणि बटाटाही न वापरता अतिशय सोप्या व साध्या पद्धतीने मऊ लुसलुशीत फुलके कसे बनवायचे ते पाहणार आहोत. हे फुलके रताळ्यापासून तयार केलेले असून खूपच मऊ आणि हलके होतात. साधारणपणे रताळा फक्त उपवासालाच खाल्ला जातो असा आपला समज आहे, पण तसे नसून इतर वेळीही रताळ्याचे विविध पदार्थ आपण खाऊ शकतो, जसे की रताळ्याची खीर, रताळ्याचा शिरा, रताळ्याचे फुलके. आणि पहा किती सुंदर रताळ्याचे फुलके झाले आहेत, काटापर्यंत फुललेले आहेत. ही फुलके खूपच मऊ झाले आहेत. रताळ्यामध्ये फायबरचे प्रमाण भरपूर असते, त्यामुळे लठ्ठपणा, पीसीओडी, डायबिटीज यासारख्या समस्यांना सामोरे जाणाऱ्या लोकांसाठी रताळ्याचा आहारात समावेश करणे अतिशय उत्तम आहे. तसेच सकाळी व्यायाम केल्यानंतर नाश्त्यासाठी रताळा खाल्ल्यास खर्च झालेली ऊर्जा भरून काढण्यास मदत होते. चला तर पाहूया उपवासाला चालणारे रताळ्याचे फुलके. नमस्कार, मी रसिका, Rasu chi Rasoiमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत. सर्वप्रथम इथे आपण पाव किलो रताळी घेतली आहे. ही रताळी तीन तुकड्यामध्ये कापून घेतली आहे, कारण रताळी अख्खी शिजवली तर तिच्यामध्ये केसांसारख्या शिरा राहतात, ज्या खाताना तोंडात येतात. त्यामुळे अशा पद्धतीने तुकडे करून घेतल्यास त्या शिरा खाताना तोंडात येत नाहीत. कुकरमध्ये खाली थोडं पाणी घेतलं, त्यावर स्टँड ठेवला आणि त्यावर रताळीचा बाऊल ठेवला आहे. त्यानंतर कुकरचा झाकण लावून मध्यम आचेवर चार शिट्ट्या काढून घेतल्या आहेत. रताळीमध्ये पाणी न घालता आपल्याला कोरडेच हे शिजवून घ्यायचे आहेत. हे शिजवलेली रताळी एका मोठ्या ताटामध्ये काढून घेऊया. या रताळीचे सालं काढून घेऊया. इथे आपण या शिजवून घेतलेल्या संपूर्ण रताळीची साल काढून घेतली आहे. आता हे छान मऊसर असं मॅश करून घेऊया. मी या पद्धतीने मॅशरच्या मदतीने हे मॅश करून घेत आहे. तुमच्याकडे असा मॅशर नसेल तर तुम्ही किसणीवर देखील किसून घेऊ शकता. रताळी मॅश करून बाजूला ठेवली आहे. आता इथे गॅसवर कढई ठेवली आहे. कढईमध्ये साबुदाणा छान कोरडाच भाजून घेऊया. आपण साबुदाणा थोड्या जास्त प्रमाणामध्ये भाजून घेत आहोत, कारण पुढच्या वेळेस अचानक फुलके बनवायचे असतील तर पुन्हा साबुदाणा भाजून पावडर करायचा त्रास नको, म्हणून मी एकदाच जास्त प्रमाणात साबुदाणा भाजून मिक्सरमधून दळून त्याची पावडर करून ठेवते. सुरुवातीपासून आतापर्यंत साधारण तीन मिनिटं झालेली आहेत आणि साबुदाणा छान भाजला आहे. साबुदाणा गार होण्यासाठी ठेवूया. पूर्णपणे गार झाल्यावर आपण हा साबुदाणा मिक्सरमधून दळून घेणार आहोत. साबुदाणा पूर्ण गार झाला आहे. आता हा साबुदाणा थोडं थोडं मिक्सरच्या डब्यामध्ये घालूया आणि बारीक दळून घेऊया. साबुदाणा आपण बारीक मिक्सरमधून फिरवून घेतला आहे. हे चाळून घेऊया. चाळणमध्ये राहिलेलं साबुदाण्याचं कण परत मिक्सरमधून फिरवून बारीक असं पीठ तयार करून घेतलं आहे. ही मॅश करून ठेवलेली रताळी आहे, यामध्ये साबुदाण्याचं पीठ घालूया. तर जेवढं पीठ बसेल तेवढं पीठ घालायचं आहे. यामध्ये थोडं जिरा पावडर घातला आहे आणि थोडी कोथिंबीर घातली आहे. तुम्ही उपवासाला जिरा पावडर आणि कोथिंबीर खात नसाल तर नाही घातलं तरी काही हरकत नाही. मी इथे फुलक्याबरोबर खाण्यासाठी वेगळी चटणी बनवणार आहे, त्यामुळे यामध्ये मी लाल तिखट किंवा मिरचीचा ठेचा घातला नाही. तुम्ही वेगळी चटणी बनवणार नसाल तर यामध्येच हिरवी मिरचीचा ठेचा किंवा लाल तिखट घालू शकता. मिश्रण तुम्हाला जास्तच कोरडा वाटत असेल तर थोडं पाण्याचा हात लावून मऊसर असं गोळा तयार करून घेऊ शकता. इथे आपण मऊसर असं गोळा तयार करून घेतला आहे आणि या गोळ्याच्या अशा लाट्या बनवून घेतल्या आहेत. हे साबुदाण्याच्या कोरड्या पिठामध्ये घोळवून घेतलं आहे आणि हे लाटून घेऊया. फुलके लाटताना कडेला थोडे तडे जातात, कारण रताळीमध्ये बटाटा इतका चिकटपणा नसतो. लाटून झाल्यावर हे फुलके डब्याच्या झाकणांनी गोलाकार कट करून घेऊया किंवा तुम्ही असे जरी भाजले तरी चालतात. तुम्ही पाहू शकता, छान हलक्या हाताने मी हा फुलका लाटून घेतला आहे. गॅसवर तवा तापत ठेवला आहे. हा फुलका तव्यावर घालूया आणि भाजून घेऊया. एका बाजूनी फुलका भाजून झाला की दुसऱ्या बाजूनी पलटवून घेऊया. दोन्ही बाजूनी फुलका व्यवस्थित भाजून घेऊया आणि तुम्ही पाहू शकता किती छान फुलला आहे. इथे आपण एक थेंबही तेलाचा वापर केलेला नाही, तरी सुद्धा फुलका किती छान पुरणपोळीसारखा फुलत आहे. याच पद्धतीने राहिलेल्या पिठाचे पण फुलके मी बनवून घेतले आहेत आणि यासोबत खाण्यासाठी आता चटणी बनवून घेऊया. तर इथे दोन हिरवी मिरची, थोडं शेंगदाणे आणि थोडं ओल्या खोबऱ्याचे कापं घेतले आहेत, थोडी कोथिंबीर घेतली आहे. यामध्ये थोडं मीठ घालूया आणि हे मिक्सरमधून फिरून घेऊया. तुम्हाला आवडत असेल तर यामध्ये थोडी दही घाला. इथे चटणी तयार आहे, सर्व करूया. इथे बनवलेले फुलके, थोडी मी इथे काकडी घेतली आहे आणि चटणी. ही फुलके चवीला खूपच स्वादिष्ट लागतात. तुम्हीही एकदा या पद्धतीने नक्की फुलके करून पहा आणि खाऊन बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. तुम्हाला हा महाशिवरात्री विशेष व्हिडिओ कसा वाटला? आजवर कोणीही न दाखवलेली ही खास रेसिपी आपण पहिल्यांदाच यूट्यूबवर दाखवली आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया एक लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.